बीड पोलीस ॲक्शन मोडवर, चारशे जणांना नोटीस, सोळा गुन्हे दाखल, सोशल मीडियावरील पोस्टही हटवल्या. बीड जिल्ह्यातील जातीयवादावर आता कायदेशीर कारवाई सुरू झाली असून पोलिसांनी सोशल मीडिया अकाउंटवर वॉच ठेवलं आहे. बीड लोकसभा निवडणुकांच्या प्रचारादरम्यान मराठा विरुद्ध वंजारी असा वाद पाहायला मिळाला, तर निवडणुका पार पडल्यानंतर त्याचे पडसाद दिसून येत आहेत. बीडमध्ये महायुतीकडून पंकजा मुंडे विरुद्ध महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे यांच्यात थेट लढत झाली. मात्र मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर असल्याने येथे मराठा आणि वंजारी असा थेट राजकीय संघर्ष पाहायला मिळाला. त्यातून हा वाद सोशल मीडियातून अधिक तीव्र होतानाचं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे बीड पोलीस प्रशासन आता खडबडून जागं झालंय. बीड जिल्ह्यात जातीय सलोखा आणि शांतता टिकवून ठेवण्यासाठी पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आणि त्याच अनुषंगाने जिल्ह्यात सोळा गुन्हे दाखल झालेत. लोकसभा निवडणुकीदरम्यान बीड जिल्ह्यात टोकाच्या जातीय द्वेष पसरवण्याचं काम सोशल मीडियाच्या माध्यमातून होत झाल्याचं दिसून येत आहे. सोशल मीडियातील याच पोस्टमुळे अनेक ठिकाणी मोठा वाद निर्माण झाला असून काही ठिकाणी दगडफेकीच्या घटना घडल्यात आणि त्यातच गेल्या आठ दिवसांपासून बीड जिल्ह्यात एक व्हिडिओ व्हायरल होतोय. वंजारा समाजातील काही लोकांचा हा व्हिडिओ असल्याचं सांगण्यात येत आहे आणि या व्हिडिओतून एखाद्या विशिष्ट समाजातील दुकानातून खरेदी करू नका, अन्यथा पाच हजारांचा दंड असा फतवा काढत असल्याचं दिसून येत आहे. या संदर्भात बातमी दिल्यानंतर आता पोलिसांनी थेट कारवाईला सुरुवात केली आहे. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी थेट मुंडेवाडी गाव गाठलं. मुंडेवाडीत जाऊन संबंधित व्हिडिओची चौकशी करून ग्रामस्थांशी संवाद साधला. त्यामुळे गावात कुठलाही जातीवाचक वाद नसून कुणीही कशाची सक्ती न केल्याचं निदर्शनास आलं. ग्रामस्थांची बैठक घेऊन गावकऱ्यांना सलोखा राखण्याचं आवाहनही पोलीस अधीक्षक ठाकूर यांच्याकडून करण्यात आलंय. त्यानंतर आता पोलिसांनी सोशल मीडियातून समाजविघातक माहिती पसरवणाऱ्यांवर कारवाई सुरू केली आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.